खूप हुशार असतात या चार राशींचे लोक. करिअरमध्ये कायम राहतात इतरांपेक्षा पुढे. वयाच्या कितव्या वर्षी होतात यशस्वी, जाणून घ्या. प्रत्येक माणूस स्वतःमध्ये खास आणि इतरांपेक्षा वेगळा असतो. तरीही एकाच राशीच्या लोकांमध्ये काही साम्य असतात. आज आपण अशा राशीबद्दल जाणून घेणार आहोत ज्या राशींचे लोक उच्च बुद्धिकांचे म्हणजेच खूप बुद्धिमान असतात. काही बुद्धिमान जास्त असते आणि ते खूप बुद्धिमान असतात. त्यांचा मेंदू तेजस्वी असल्यामुळे ते अभ्यासात आणि करिअरमध्ये इतरांपेक्षा पुढे असतात. आज आपण अशा राशींची माहिती घेणार आहोत ज्या राशींच्या लोकांचे बुद्धियंत्र स्तर जास्त असते. बुद्धिमान राशी कोणते आहेत? बुध ग्रह मिथुन राशीचा स्वामी आणि जो बुद्धिमत्ता, बोलण्याची कला, व्यवहार यांचे प्रतिनिधी असतो. त्यामुळे बुध ग्रहाच्या प्रभावामुळे मिथुन राशीचे लोक जन्मतःच खूप शहाणे आणि ज्ञानी असतात. हे लोक विचार करण्यामध्ये आणि समजून घेण्यामध्ये इतरांपेक्षा जास्त चतुर असतात. म्हणूनच हे लोक कोणत्याही क्षेत्रात गेले तरी यशस्वी होतात. विशेषतः व्यवसायात त्यांचे नशीब खूप चमकते. हे मोठे व्यापारी होतात आणि कमी वयातच यश मिळवतात. जर मित्रांनो तुमची रास मिथुन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे कन्या. बुध ग्रह कन्या राशीसाठी स्वामी आणि बुध ग्रहाच्या प्रभावामुळे या राशींच्या लोकांना बुद्धिमत्ते कोणतीही हरवू शकत नाही. हे लोक स्पर्धा परीक्षेत असो किंवा मुलाखत नेहमी पुढेच असतात. त्यामुळे हे लोक जीवनात खूप यशस्वी असतात. जर मित्रांनो तुमची रास कन्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3ला रास आहे वृश्चिक. मंगळ ग्रह वृश्चिक राशीसाठी स्वामी आहे. मंगळाच्या प्रभावामुळे हे लोक खूप आत्मविश्वासी असतात. तसेच हे लोक बोलण्यात हुशार आणि काहीसे स्वार्थी असतात. त्यांच्या मेंदूची तीव्रताही खूप असते. त्यामुळे हे लोक लहान वयात प्रगती करतात. जर मित्रांनो तुमची रास वृश्चिक असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 4ला रास आहे मकर. शनी ग्रह मकर राशीचा स्वामी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांची बुद्धिक रस्त्यातही खूप चांगली असते. हे लोक खूप मेहनतीचे असतात. तीव्र बुद्धी आणि मेहनत यामुळे हे लोक आपल्या व्यावसायिक आयुष्यात खूप यश मिळवतात. मात्र त्यांचा यश थोडं उशिरा मिळतं. जर मित्रांनो तुमची रास मकर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नंबर 5ला रास आहे कुंभ. शनीचा प्रभाव असलेले कुंभ राशींचे लोक खूप बुद्धिमान असतात. शनीच्या प्रभावामुळे हे लोक नशिबावान असतात. त्याचे नशीब, विचार आणि प्रामाणिकपणा हे मौलिकता, त्यामुळे त्यांच्याकडे वेगळा विचार करण्याची क्षमता असते. त्यामुळेच ते जगात सहजपणे आपली छाप सोडतात. हे लोक साधारणपणे 40 वर्षानंतर यशस्वी होतात. जर मित्रांनो तुमची रास कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.